एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार, रक्षाबंधन आहे. रोजच्या दगदगीत एवढ्या तेवढ्यावरून बहीण भावामध्ये कुरकुर होते, भांडण, रुसवे फुगवे होतात. या दिवशी हे सगळं विसरायचं असतं. बहीण भावाला राखी बांधते. तुटलेली नाती जोडावी, जोडलेली नाती अधिक घट्ट व्हावी, दृढ व्हावी, हे सांगणारा हा सण आहे. म्हणजे सगळं राग, रुसवे फुगवे विसरायचं आणि आपल्या भावाच्या हातावर आपण राखी बांधायची. भावाला औक्षण करतो, राखी बांधतो. भावाच्या हातावर राखी बांधताना एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता ते सांगते. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलमाचल. मंत्र राखी बांधण्या अगोदर किंवा बांधल्यानंतर म्हणू नका, तर भावाच्या हातावर जेव्हा तुम्ही राखी बांधत असता तेव्हा हा मंत्र म्हणा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.